इव्हिएम मशीनमध्ये करण्यात आला घोटाळा, महाविकास आघाडीतर्फे करण्यात आला संशय व्यक्त. सविस्तर वृत्त. दापोली येथे महाविकास आघाडीतर्फे इव्हिएम मशीनमध्ये गडबड घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त करून मूक मोर्चा काढून निवडणूक निर्णय अधिकारी दापोली तथा प्रांताधिकारी दापोली डॉक्टर थोरबोले यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. या इव्हिएम मशीनबाबत संशय व्यक्त करून पुढील वेळी इव्हिएम मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरचाच वापर करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे संजय कदम यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून केली आहे. याबाबत संजय कदम आणि महाविकास आघाडीचं काय मत आहे, जनतेला त्यांनी काय संबोधित केलं आहे, आपण जाणून घेऊया.
आणि त्याच्यानंतर आले राज्यातले सगळे विधानसभेचे निकाल. या निकालातून प्रत्येकाच्या मनामध्ये आपण दिलेलं मतदान हे मतपेटीत झालंय हे सिद्ध होत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये संशय तयार झालेला आहे. म्हणून राज्यामध्ये सगळ्या ज्या EVMच्या मशीन आहेत या मशीनच्या बाबत कसे कसे काय काय घोटाळा झाले, मशीन बॅटऱ्या कशा चार्ज झाल्या, याच्याबाबतचे जे काय सगळे प्रश्न आहेत त्या लोकांच्यामुळे मनामध्ये एक ह्या EVMच्या बाबत भीती तयार झाली की पुढच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये जर असंच चाललं तर मग आपण मतदान कशाला करायचं, मतदान आपलं केलेलं मत आपल्याला आपल्याच उमेदवारावर जाईल काय, हे आता या लोकांच्या बाबतच्या मनामध्ये संभ्रम तयार झाला आहे. संपूर्ण राज्याचे निकाल पाहिले तर आपण 4 महिन्यापूर्वी लोकसभेला 31 खासदार निवडून आले महाविकास आघाडीनं आणि तेथे आता विधानसभेला आपल्याकडे विरोधी पक्षनेता सुद्धा त्याच्यामध्ये राहिला नाही. आणि मग एवढं कधी नव्हतं झालं. आजपर्यंत या ठिकाणी पाहिलं तर भाजपचे 100% आमदार त्यांचे 105 होते, 105 मध्ये कमी झाला नाही. राष्ट्रवादी अजित पवारचा एकही 40 पैकी कमी झाला नाही. शिंदे गटाचा एकनाथ शिंदेचा त्यांच्या 40 पैकी एकही कमी झाला नाही. आणि त्याच्यामुळे हे निवडणूक मतपेटी आल्या ते लोकांच्या मनात संशय आहे. त्यांनी येतानाच सगळे मॅनेज करून आले. मतदारांनी मतं टाकलेत पण त्यातली मतं त्या ठिकाणी मतपेटीद्वारे त्या ठिकाणी EVM मात्र EVMच्या माध्यमातून हॅक केली गेली, मशीन मॅनेज झालं, याच्याबद्दल संशय आहे. म्हणून आपण आज सगळ्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रांत दापोली थोरबोले साहेब यांना आपण निवेदन दिलेलं आहे की त्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये बॅलेट पेपरने जसं जुनं होतं तशाच पद्धतीनं मतदान घ्यावं अशी विनंतीचा आपला महाविकास आघाडीचे पत्र दिलेलं आहे. राज्य शासन
आपण आता जाणून घेतलं आहे, दापोली येथे महाविकास आघाडीच्या माध्यमातून संजय कदम यांनी EVM मशीनबाबत संशय व्यक्त करून पुढील वेळी बॅलेट पेपरचाच वापर हा निवडणुकीसाठी करण्यात यावा अशी मागणी ही निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी दापोली यांच्याकडं लेखी निवेदनाद्वारे केली आहे. विशेष प्रतिनिधी आणि प्रशांत परांजपेसह दैनिक सूर्योदय, दापोली.